अब्राम लोटाची सुटका करतो. उत्पत्ती चौदावा अध्याय एक ते सोळा वचन पर्यंत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक. शिनाराचा राजा अम्राफेल, एल्लासाराचा राजा अर्योक, एलामाचा राजा कदारलागोमर आणि गोईमाचा राजा तिदाल यांच्या दिवसांत असे झाले की, दोन. त्यांनी सदोमाचा राजा बेर, गमोराचा राजा बिर्शा, अदमाचा राजा शिनाब, सबोईमाचा राजा शमेबर आणि बेला म्हणजे सोअर ह्याचा राजा यांच्याशी युद्ध केले. तीन. हे सर्व एकजूट करून सिद्दीम खोऱ्यात गेले. हे खोरे म्हणजेच क्षारसमुद्र. चार. ते कदारलागोमर यांचे बारा वर्षे अंकित होते, पण तेराव्या वर्षी ते त्याच्यावर उठले. पाच. चौदाव्या वर्षी कदारलागोमर व त्याच्या पक्षाचे राजे यांनी येऊन अष्टरोथ कर्णेम येथे रेफाई लोकांना, हाम येथे जुजी लोकांना, किर्याथाईमच्या मैदानात एमी लोकांना, सहा आणि होरी लोकांना त्यांच्या सेईर डोंगरात मार देऊन एल पारानाच्या जवळ रान होते तेथपर्यंत पिटाळून लावले. सात. मग मागे परतून एन मिशपात म्हणजे कादेश येथे ते आले. त्यांनी अमालेकी लोकांचा सगळा देश जिंकला व हससोन तामार येथे राहणाऱ्या अमोरी लोकांनाही मार दिला. आठ. इकडे सदोमाचा राजा, गमोराचा राजा, अदमाचा राजा, सबोईमाचा राजा आणि बेला म्हणजे सोअर ह्याचा राजा हे त्यांच्याशी युद्ध करायला निघाले. आणि सिद्दीम खोऱ्यात त्यांनी आपल्या सैन्याची रचना केली. नऊ. एलामाचा राजा कदारलागोमर, गोईमाचा राजा तिदाल, शिनाराचा राजा अम्राफेल आणि एल्लासाराचा राजा अर्योक यांच्याशी ते लढले. चार राजांनी पाच राजांशी सामना केला. दहा. सिद्दीम खोऱ्यात डांबराच्या खाणी पुष्कळ होत्या. सदोम व गमोरा यांचे राजे पळत असता तेथे पडले व बाकीचे डोंगरात पळाले. अकरा. तेव्हा सदोम व गमोरा येथील मालमत्ता व सगळी अन्नसामग्री शत्रू लुटून घेऊन गेले. बारा. अब्रामाचा पुतण्या लोट हा सदोम येथे राहत होता. त्याला त्यांनी धरून नेले आणि त्याची मालमत्ताही केली. तेरा. तेथून पळून आलेल्या एका मनुष्याने जाऊन अब्राम इब्री याला हे वर्तमान सांगितले. त्यावेळी तो अश्कोल व आनेर यांचा भाऊ अमोरी मम्रे याच्या एलोनराईत राहत होता. हे अब्रामाच्या जुटीतले होते. चौदा. आपल्या भाऊबंदांना पाडाव करून नेले हे अब्रामाने ऐकले तेव्हा आपल्या घरी जन्मलेले व लढाईच्या कामात कसलेले तीनशे अठरा दास घेऊन त्याने दानापर्यंत शत्रूंचा पाठलाग केला. पंधरा त्याने आपल्या दासांच्या टोळ्या करून त्यांच्यावर रात्रीची चाल केली आणि त्यांना मार देऊन दिमिष्काच्या उत्तरेस होबापर्यंत त्यांचा पाठलाग केला. सोळा त्याने सगळी मालमत्ता माघारी आणली. त्याप्रमाणेच आपला भाऊबंद लोट, त्याची मालमत्ता, स्त्रिया व लोक माघारी आणले. एकमेकांच्या दुःखात सहभागी झाले तर किती चांगले आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस भरपूर आशीर्वादित करू. आमेन.